काम कालावधीमध्ये साक्षात करून घेतलं हे मनुष्य एकटा काही करत नाही मनुष्याकडून करून घेणारी एक चेतनाम्य शक्ती असते की त्या शक्तीवर तो माणूस त्या शक्तीच्या जोरावर पुढे जातो सर्वसामान्य माणसाचं काम वारकऱ्याची सेवा आणि भगवंतावर असलेली श्रद्धा या गोष्टीमुळे हे काम झालं अजून पांडुरंगाची मूर्ती लवकरात लवकर बसणार आहे आता आपण कीर्तन ऐकणारच आहात जय हिंद जय महाराष्ट्र काय सांगाल आज उद्घाटन झालेलं आहे वारकरी मीराबाईंदर शहरातलं पहिलं वारकरी भवन इंदोरीकर महाराजांच्या हस्ते त्याचं भूमिपूजन झालं आणि त्याचबरोबर आज त्यांच्याच हस्ते त्याचं लोकार्पण होतं याचा मला मनापासून आनंद आहे की साक्षात समाज प्रबोधनाचं काम पूर्ण महाराष्ट्रभर फिरून इंदोरीकरण महाराजांच्या माध्यमातून जास्तीत जास्त सर्वसामान्य जनतेपर्यंत जे विचार आहे ते विचार पांडुरंगाजी पोहोचवण्याचं काम इंदोरीकरण महाराज करत असतात आणि आज मीरा भाईंदर शहरामध्ये हो ह्या लता मंगेशकर नाट्यगृहामध्ये हो दे। त्यांच्याच हस्ते भूमिपूजन झाल्यानंतर त्यांचं कीर्तन ठेवण्यात आलं होतं आजही लोकार्पण झाल्यानंतर त्यांचं कीर्तन होतं आणि हजारोंचा जनसमुदाय या ठिकाणी या गोष्टीचा आनंद आहे मीना शहरामध्ये काम करत असताना लोकप्रतिनिधी म्हणून मला साहेब जेव्हा राज्याचे मुख्यमंत्री होते तेव्हा रुपयाचा निधी या शहरासाठी त्यांनी दिला तब्बल अठराशे कोटी रुपये या मीना महापालिकेकडे त्यांनी वर्ग केले आणि त्यातील काही निधी मी हा वारकरी संप्रदायासाठी त्यांच्या वारकरी भवनासाठी वापरला आणि आज त्यांच्या लोकांपर्यंत या गोष्टीचा मला मनापासून आनंद हो आहे आणि अशाच प्रकारे विविध समाज भवन महेंद्र शहरामध्ये केले त्यामध्ये उत्तर भारतीय भवन आहे राय बच्चन यांच्या नावानं मैथिली समाज भवन आहे सरदार वल्लभभाई पटेल भवन आहे महाराणा प्रताप भवन आहे बंगाली समाजाकरता भवन आहे केरळ च्या लोकांकरता भवन आहे म्हणजे देशातल्या विविध कानाकोपऱ्यातून आलेल्या लोकांसाठी समाज भवन जी बांधण्याची माझी एक इच्छा होती ती इच्छा मुख्यमंत्री म्हणून असताना एकनाथ शिंदे साहेबांनी पूर्ण केली आणि त्यांनी तो निधी उपलब्ध करून दिला महापालिकेच्या भूखंडावर त्या वास्तू आता उभ्या राहिलेल्या दिवा त्याचं लोकार्पण आहे सगळ्या वास्तूंचा आपण लवकरात लवकर त्यामुळे एक आनंद आहे लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना लोकांनी मला चार चार वेळा जर आमदार म्हणून निवडून दिला असेल आणि राज्याचा आता परिवहन मंत्री म्हणून काम करत असेल निश्चितपणे अशा कामाचा सर्वसामान्य लोकप्रतिनिधी म्हणून त्या ह्या सगळ्या गोष्टींचा मला आनंद वाटतोय आणि आज तो आनंद द्विगुणित झाली सर सहा महिन्यापूर्वीच तुम्ही सांगितलं होतं की या जागेचं भूमिपूजन मार्ग एक आता आहे कर साहेब करा तुम्ही पहा तुम्ही त्याला उद्घाटन सुद्धा काय तुमची पहिली प्रतिक्रिया तिथं आनंद नाही आनंद याच गोष्टीचा आहे की दोरीकर महाराजांचं खरं तर फिरवण्याच्या वेळा मिळत नाही एक एक वर्षात त्यांचे राज्यभर किंवा राज्याच्या बाहेर सुद्धा लोक कीर्तनासाठी करत परंतु माझ्या बघा की ह्याच वारकरी संप्रदायानं मला विनंती हो केली होती की पहिलं वारकरी भाऊ मीराबाई तर शहराचं पाहिजे आणि आज त्याच लोकार्पणही त्यांच्या हस्ते होत आहे या गोष्टीचा मनापासून आनंद आहे